Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पंच्याहत्तर वर्षाच्या आजीबाईच्या रिक्षातून थेट bacchukadu भाऊंनी प्रवास केलेला आहे. नेमकं बच्चू भाऊ आहेत आपल्यासोबत, नेमकं काय वाटतंय त्यांना प्रवास केलेला आहे त्यांनाच विचारूया. भाऊ, एकंदरीत काय वाटतंय तुम्हाला आजीच्या पंच्याहत्तर वर्षाच्या?
खरं तर मोठं क्रांतीचं पाऊल आहे आणि ही आ, क्रांतीचीच भूमी आहे आणि आ, आजीनं जो निर्णय घेतला हा निश्चितच इतर महिलांना प्रेरणादायी आहे. आ, जे काही आ, परंपरा आहे त्या तोडून आजीनं जसं घर चालवतं तसं त्या रिक्षाही चालवू शकतात. बरेच लोक असे म्हणतात पुरुषार्थ का अ, तुम्ही फक्त महिलांनी बसावं, चालवण्याचं काम पुरुषांनी करावं, पण ते सगळा रीतिरिवाज आजीनं मोडून टाकलेला आहे. आणि मी खूप खूप अ, खरं तर अ, ही मोठी प्रेरणादायी गोष्ट आहे, त्यांचा आभार मानतो आणि शुभेच्छा पण देतो.
ह्या वयात तर खरं तर घरात बसलेले असतात आजीबाई, मात्र मुलंच सेवा करत असतात आईची, आणि ह्या वयात ते थेट रिक्षा ह्याच्यात ट्रॉफिक मधून काढत आपले प्रवास करतात.
जिजाऊन पासष्टव्या वर्षी युद्ध लढले होते. या महाराष्ट्राची भूमी भूमी ही ऐतिहासिक आहे आणि त्याला स्मृती देण्याचं काम अ, खरं तर आजीबाईनं केलेलं आहे.
इतर युवा पिढी असतील यांना काय संदेश द्याल?
म्हटलं जे ग- पानठेल्यावर गुटखा चोळत बसतं त्यांनी आजीपासून शिकलं पाहिजे.
या ठिकाणी आजीपासून शिकलं पाहिजे असं देखील बच्चू भाऊ यांनी सांगितलेलं आहे. सकलेन पंच्याहत्तर वर्षाच्या मंगल आवळे या आजीबाईनं आज माजी मंत्री bacchukadu यांना थेट रिक्षातूनच प्रवास केलेला आहे. bacchukadu यांनी मंगल आवळे आपल्यासोबत आजीबाई आहेत, ते रिक्षात बसलेले आहेत. नेमकं त्यांना विचारूया, bacchukadu यांनी आज त्यांच्या रिक्षातून प्रवास केलेला आहे, नेमकं त्यांना काय वाटतंय? काय सांगाल आजी, आज बच्चू भाऊने तुमच्या रिक्षातून प्रवास केला?
हा, भाऊनी बच्चू भाऊनी माझ्या रिक्षातनं प्रवास केला, मला खूप खूप आनंद झाला. आता मी कधी स्वप्न सकट बघितलं नव्हतं की माझ्या असं वाटलं नव्हतं मला की अं, आमदार किंवा मंत्री माझ्या रिक्षातनं बसत्यालं. रोजच ही मी माणसं रिक्षात बसवून नेती आणती, पण ती कधी बसतेला असं माझ्या कधी स्वप्नासकट नव्हतं. पण आज अं, लय चांगला योग आला, ते माझ्या रिक्षात बसलं. मला त्याने रिक्षात बसलेल्याचा मोबदला सुद्धा दिला. मला पाचशे रुपये मला त्यांनी दिले. मी आणि पाच सहाशे रुपयाचा धंदा सुद्धा केला. मला अगदी छान वाटलं आणि आनंद सुद्धा झाला मला. माझ्या मनाला खूप खूप अंतरातनं आनंद झाला का बच्चू भाऊ माझ्या रिक्षात बसलो. मला
एवढ्या मोठ्या व्यक्ती तुमच्या रिक्षात बसतात, सर्वसामान्य एकत्रित रिक्षात बसतात, मात्र मोठे व्यक्ती तुमच्या रिक्षात बसल्याने एक आनंदच तुमच्या चेहऱ्यावर दिसून येतोय. नेमकं कसा आनंद होता तुमचा?
माझा आनंद चांगला होतोय की आनंद म्हणजे मला मनापासूनच आनंद वाटतोय की आता मी एवढे हे असून सुद्धा माझ्या रिक्षात बच्चूभाऊ बसले, मला लय चांगलं वाटलं.
अ, सामान्य लोक ज्यावेळी रिक्षात बसतात त्यांना भीती वाटते का तुमच्या रिक्षात बसताना? काय एकंदरीत त्यांच्या प्रतिक्रिया असतात?
माझी रिक्षा दिसली की अशा बायका मुली किंवा म्हाताऱ्या बायका असल्या माणसं असली तरी म्हणते त्या आजीची रिक्षा आली, चला बसूया आजीच्या रिक्षात. मला अगदी लय सपोर्ट करते आणखीन हे जे रिक्षा गेटवाली ती सुनील पाटील त्यांनी मला चांगला सपोर्ट केलाय. मला तिथं माझी रिक्षा गेली की रिक्षा गेटवाली म्हणते ती चला आजीला जाऊ द्या, त्यासनी द्या दोन सीटा तीन सीटा द्या, जाऊ द्या अशी मला म्हणते ती. मला कराडात इथं कोण सुद्धा मला मागं सरसकट म्हणत नाही, मला सगळे सगळ्या मला आदरानं बोलवते ती.
आणि अ, तुम्हाला या ठिकाणी बच्चूभाऊ बसल्यानंतर एक रिक्षातून जाताना काय तुम्हाला एक संदेश देत होते, काय तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता?
हो, मला म्हणत होतं चांगली चालवते त्या आजी रिक्षा चांगल्या चालवते त्या. बच्चूभाऊ म्हणलं मला माझ्या रिक्षात बसून आलं तर ती वाट्याने चर्चा आपली ती करायला लागली ती त्यांच्यातली त्यांच्यात, मला बरं वाटलं आणि भाऊसने सुद्धा आनंद झाला. आजीबाई रिक्षा चालवते ते म्हणल्यावर सगळ्यांनी असं जगातल्या एवढ्या बायका आहेत त्या, मुली आहेत त्या किंवा पोरं आहेत ती, यांनी सुद्धा ही आजी काय करते त्या ही त्यांचं घ्यावं असं म्हणते ती.
एकंदरीतच आजीबाईंना आपली प्रतिक्रिया दिलेली आहे, बच्चूभाऊन त्यांचं कौतुक केलेलं आहे. मात्र इतरांनी पण त्यांचा अ, आजीबाईचा आदर्श घ्यावा असं बच्चू कडूंनीही पण देखील सांगितलेलं आहे. मात्र अ, या आजीबाईने स्वतःही अ, इतरांना सल्ला देखील दिलेला आहे. सकलेन मुल
चालू करायचं.
आणि महिलांना प्रेरणा
खूप छान झालं.
हे पाठीमागे ये मामे. डोनाल्ड पशी थांबाय.
तुमच्यापेक्षा धंदा नाही आपला.
हा ना, घ्या घ्या, येतो. हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.